सण सौभाग्याचा, पतीवरील प्रेमाचा, तुमच्या सौभाग्याला अक्षदा आनंद सह दीर्घ आयुष्य लाभो. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना हरतालिकेच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. भाद्रपद शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हरतालिका तृतीया म्हणून ओळखले जाते. यंदा हरतालिका तृतीया हरतालिका व्रत 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार आहेत. आता जर तुम्ही मंदिरात जाऊन व्रत करणार असाल, पूजा करणार असाल तर ही व्हिडिओ बघायची काही गरज नाही, तर चालेल. पण घरातल्या घरात जर अगदी साध्या पद्धतीने हरतालिकाची मांडणी, पूजा, कसा मंत्र स्तोत्र ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. यावर्षी हरतालिका व्रत शुक्रवारी आले आहे. हरतालिका व्रत असताना शुक्रवारचा उपवास करावा का, 11 शुक्रवारमध्ये मोजावा का? जेव्हा दोन व्रत बरोबर येतात त्यातील एकच व्रत धरले जाते. म्हणजे हरतालिका व्रत आपल्याला धरायचं आहे का, शुक्रवार उपवास पण घडणार आहे का? त्याचबरोबर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, जे तुम्ही खाणार ते फळ दाखवायचं आहे, तुम्ही जे खाणार ते दाखवायचं, मग दूध दाखवलं तरी चालू शकते. तसेच संध्याकाळी मांडणी पूजा करायची आहे, जसे आपण करतो तशी मांडणी करायची आहे. त्याच पद्धतीने देवीला आपण फळ नैवेद्य अर्पण करायचं आहे. दिवशी तशीच आपल्याला उत्तर पूजा करायची आहे, आपण जशी हरतालिकेचे करणार तशी, पण तो शुक्रवारी मोजता येणार नाही. स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये श्रेष्ठ मानले जाते ते हरतालिका व्रत. माता पार्वतीने हरतालिका व्रत करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्राप्त केले. त्याची आठवण म्हणून आपण हे मनासारखा पती लाभावा, असलेला पती उदंड आयुष्य लाभावे म्हणून आपण हरतालिका व्रत करत असतो. आता जेथे आपण मांडणी करणार आहोत तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर एक पांढरं वस्त्र पाहिजे आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला तेल घ्यायचं आहे, तिळीचं तेल तुमच्याकडे जे आहे ते वापरायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला विड्याची पानं घ्यायची आहेत. विड्याची पानं, त्याच्यानंतर ओटीला भरायला सगळं सामान घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 5 प्रकारची म्हणजे झाडाची पानं घ्यायची आहेत. तर दुर्वा, कनेर, ब्राह्मणी, आघाडा, बेल, अशोका अशा वेगवेगळ्या प्रकारची महत्त्वाची आहेत, ती आपल्याला घ्यायची आहे. इथे सध्याला मला भेटली नाही आहेत. त्याचबरोबर आपल्याला फूल घ्यायचं आहेत, फळं घ्यायची आहेत. त्याच्याबरोबर आपल्याला रेती घ्यायची आहे, म्हणजे वाळू घ्यायची आहे. ती नदीकाठी माती जी असते तीच घ्यायची आहे. नदीकाठीच्या मातीची पूजा करायची असते, हा आदेश दिलेला आहे. सखी आणि पार्वतीची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. तुमच्याकडे जरी नसेल तर तुम्ही जरी मातीची केली तरी चालू शकते.
दीप प्रज्वलित करायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर हरतालिका व्रत सर्व महिलांना अतिशय आवडतीचा भाग आहे. या व्रताचे देवता भगवान शंकर, माता पार्वती असल्यामुळे पूर्वजांनी सखी पार्वतीने शंकराला वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती यांनी एकदा यज्ञ भगवान शंकरांना अपमान केला, तो सहन न होऊन पार्वतीने यज्ञकुंडात स्वतःच जाळून घेतले. तिने हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. तिने परत युग तपश्चर्या करून असे भगवान शंकरांची अर्धांगिनी झाली. असे ही दृढनिश्चय स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा मान आहे, म्हणून तिची पूजा करणे आपल्याला आपल्या पतीला उदंड आयुष्य आरोग्य मागायचे असते. स्वतःचे सौभाग्य अखंड टिकवण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. हरतालिकेची पूजेची मांडणी कधी करावी? काही महिला पूजेची तसेच काही महिला पूजेच्या आधी काहीच ग्रहण करत नाही. जसे तुम्हाला तसे जमेल तसं तुम्ही करायचं. सकाळी लवकर उठून जर तुम्हाला जमलं तर ही पूजा करायची असते. जर तुम्ही फलाहार खाऊन जरी करत असाल तरी तुमच्या शरीराची काळजी घेऊन, तुम्ही जरी गोळ्या खात असाल तरी स्वतःच्या शरीराची काळजी घ्यायची आहे. आपल्या घरात शिवपिंड तर आहे त्याची, त्याचबरोबर कुटुंबासोबत फोटो असतो, म्हणजे कुटुंबासोबत म्हणजे सगळा फोटो असतो पार्वती, गणपती आणि भगवान शंकरांचा, तर तो पूजा म्हणजे तो पूजेचा फोटो मांडायचा आहे का, तर ते अजिबात नाही. आपल्याला मातीची शिवा जशी मी तुम्हाला दाखवली आहे तशी मातीची आपल्याला पिंड बनवायचे आहे आणि माता पार्वतीचा आणि भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले जात असते. तोच उद्देश आपल्यासमोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणाने युक्त असे पती मिळावा म्हणून आपल्या कुमारिका हे व्रत करत असतात. मिळालेला पती उदंड आयुष्य लाभावा सुवासनी हे व्रत करत असतात. तुम्ही विधवा आहात, पूजा करू शकता का हे सांगणारी मी इतकी मोठी नाही आहे. तुमची इच्छा, तुम्हाला उपवास तर करायचाच आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजा पण करू शकता. मातीची शिवलिंग करायचे आहे. जसे आपल्याला माहिती आहे, पूजेची सुरुवात करत असताना दीप प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर पहिल्यांदा गणपती बाप्पांना पण आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला पूजा करायच्या आधी आपल्याला गणपती बाप्पांना पण पहिलं स्थापन करायचं आहे. तर गणपती बाप्पा अभिषेक करायचा आहे.
अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः असा मंत्र आपल्याला मंत्र जाप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा आपल्याला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अक्षदा दुर्वा अर्पण केल्यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य गुळ खोबऱ्याचा अर्पण करायचा असतो. त्याचबरोबर त्याचा मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तर पूजा करू शकतो का? तर हो, तुम्ही डोकं धुवून म्हणजे डोकं धुवून आपण पूजा करू शकतो. जे व्रतवैकल्य असते तेव्हा आपल्याला डोकं धुवायचं नाही असं म्हटलं जातं. आपण कधी पण आपल्याला मासिक धर्म असेल तर पाचवा दिवस असेल तर आपल्याला डोकं धुवूनच पूजा करू शकतो ना. रुद्र नर उमा नर रुद्र नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्म उमावाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्र विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्र हे सूर्य आहे, उमा त्याचा प्रभाव आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्याचा सुगंध आहे. रुद्र हे यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे सखी आणि पार्वतीचा फोटो ठेवायचा आहे. त्याच्याखाली आपल्याला थोडंसं अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा ठेवून मग आपल्याला तिथे स्थापना करायची आहे सखी आणि पार्वतीची. वास्तविक सृष्टीमध्ये मुळांमध्ये दोन तत्व आहे. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल, प्रेमळ आहेत. यालाच उमामहेश्वर असे म्हटले जाते. हरतालिकाचा दिवस म्हणून आपल्याला उमामहेश्वरांची पूजा करायची असते. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहणात सूर्य, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, तसंच हरतालिके व्रतामध्ये सगळ्यात श्रेष्ठ हे मानले जाते हरतालिका व्रत. म्हणून या व्रतामधून या व्रताने मनुष्य पापाला मुक्ती मिळते, 7 जन्माचे पातक नाहीसे होते आणि सौभाग्य अलंकार प्राप्त होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर सखी आणि पार्वतीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जरी वाळूची केली तरी चालू शकते. आणि त्याच्यानंतर खाली आपल्याला इथे तांदूळ ठेवायचे आहेत. मग नंतरच्याला सखी आणि पार्वतीची मूर्ती ठेवायची आहे. भगवान शंकरांची उपासना करायची आहे. जे काही वाळूची शिवलिंग बनवलेली आहे त्याचा अभिषेक करता येणार नाही, कारण ती वाळूची आहे. अभिषेक करताना कच्चे दूध आणि थंड पाणीच म्हणजे थंड पाण्याचाच वापर करायचा आहे.
उमा महेश्वर. तसेच आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. भस्म अर्पण करायचं आहे. पिंडीवर आपल्याला अभिषेक करता येणार नाही, तर थोडंसं पाणी आणि थोडंसं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. उमा महेश्वर देवता भयो नमो नमः या मंत्राचा आपल्याला पूजा करताना जप करायचा आहे. भगवान शंकरांना आपल्याला वस्त्र अर्पण करायचं आहे, तसेच फूल अर्पण करायचं आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. त्याचबरोबर आपल्याला पत्री पण अर्पण करायची आहे, जे आपल्याकडे आहे त्या पत्री अर्पण करायच्या आहेत. तर आपल्याला पत्री अर्पण करायची आहे आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. महिलांना खिचडी खात असताना काही काही महिला खिचडी खातात आणि भगर पण खातात या उपवासाला. तर भगवान शंकरांना उपासनेला भगर चालत नाही. हरतालिकेचा उपवास खिचडी तर चालतच नाही. कंदमुळे खात असतात, म्हणजे दूध फलाहार खाऊ शकतो तुम्ही, परत दूध पण पिऊ शकता. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात अशा वेगवेगळ्या पद्धती असतात, पण या व्रतामध्ये नियमामध्ये पण हेच सांगितलं आहे की तुम्ही तिखट खायचं नाही. आपल्याला सखी आणि पार्वतीची ओटी भरायची आहे. हळदी कुंकू हे आपल्याला असं विकत भेटतात ओटीचं सामान, तुम्हाला जसं भेटेल तसं आपल्याला ती ओटी भरायची असते. तुमचा 9वा महिना असला तरी तुम्हाला हा उपवास करायचाच आहे. बरोबर आपल्याला विड्याची पाने, जसं मी तुम्हाला आधी सांगितलेलं व्हिडिओमध्ये, तर आपल्याला हे असं दोन दोन पाण्याचं विडा ठेवायचा आहे. त्याच्यावर 5-5 प्रकार ठेवायचे आहेत. हळकुंड, सुपारी, खारी, जसं तुमच्याकडे असेल तशी पद्धत ठेवायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे धोत्र्याचं फळ फूल असेल तरी ते पण अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर 5 प्रकारची पाने आपल्याला अर्पण करायची आहेत भगवान शंकरांना. आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं, तर आपण नैवेद्याला काय अर्पण करायचं, एक फल कुठल्याही प्रकारचं, एका प्रकारचे जरी 5 फळं असतील तरी चालेल, नाही तर वेगवेगळ्या प्रकारची 5 फळे जरी ठेवली तरी चालू शकतात. बरोबर आपल्याला हे जे मांडलेलं आहे आपण विड्याची पाने, तर त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू सगळ्यावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर नैवेद्य आपल्या म्हणजे नाही तर जो असेल तो तुम्ही तरी दाखवू शकला तरी चालेल. कुठलीही सेवा, कुठलीही पूजा मन भावनेने करणे, आपल्या घरात आपल्या वास्तूमध्ये जे असेल त्या गोष्टी आहेत त्यांनी सेवा पूजा करावी. दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि सखी आणि पार्वतीची कापूर आरती करायची आहे, हरतालिकेची आरती करायची आहे, अर्पण करायचं आहे.
तुम्हाला मी जी मांडणी केली ती कळालीच असेल. तर आपल्याला कापूर आरती करायची आहे, हरतालिकेची आरती करायची असते. हरतालिके व्रताची मांडणी लवकरात लवकर करावी, खूप दुपारी करू नये. सगळ्या स्वामी भक्तांना, सगळ्या महिलांना हरतालिका तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. ज्या महिला नवीन आहेत त्या करणार आहेत किंवा ज्या मुली नवीन आहेत त्या करणार आहेत, तर आपल्या मनासारखा जोडीदार मिळावा, योग्य तो मिळावा, किंमत करणारा आणि मान सन्मान करणारा. तसेच ज्यांना जोडीदार मिळाला आहे त्यांना उदंड आयुष्य लाभावे आणि भगवान शंकरांची जी म्हणजे ज्या विधवा करणार आहे त्यांना भगवान शंकरांची उपासना करणार आहात आणि आपल्या घरातल्या कल्याणासाठी उपासना करणार आहेत त्यांना पण उदंड आयुष्य लाभावे. तसेच तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर समजलाच असेल तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.